करवीर तालुक्यातील गावातील तलाठी कार्यालयांना तहसीलदारांचे आदेश. संजय गांधी, श्रावणबाळ, निराधार यासारख्या शासनाच्या पेन्शनपासून आधार कार्ड लिंक नसल्याने अनेक पेन्शनधारक वंचित असल्याबाबत गेल्या आठवड्यामध्ये करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं होतं. याची दखल घेऊन माननीय तहसीलदारांनी प्रत्येक गावच्या तलाठी कार्यालयामध्ये दोन दोन दिवसांचे कॅम्प घेऊन व संबंधित पेन्शनधारकांना बोलावून घेऊन त्यांचे बँक खात्यास आधार कार्ड लिंक करण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर उचगाव येथील तलाठी कार्यालयामध्ये उचगावचे तलाठी शरद पाटील व कोतवाल विशाल सुतार यांनी पेन्शनधारकांचे आधार कार्ड लिंक करण्याचे काम सुरू केलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, दीपक रेडेकर यांनी या ठिकाणी भेट देऊन पेन्शनधारकांना काही अडचणी येत आहेत का व काम सुरळीत चालू आहे का हे पाहिलं. यावेळी तालुका प्रमुख राजू यादव यांनी सांगितलं की करवीर तालुक्यातील प्रत्येक गावच्या तलाठी कार्यालयामध्ये त्या त्या गावच्या पेन्शनधारकांनी जाऊन आपले आधार कार्ड लिंक करून घ्यावे असे सांगण्यात आले. यावेळी पेन्शनधारकांनी आपल्या गावामध्ये आधार कार्ड लिंकची सोय झाल्याने समाधान व्यक्त केले. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.